आज भाजीला काय नव्हतं म्हणलं चला आज काजूची भाजी बनवायची. त्यासाठी आधी काजू घ्यायचे, गरम पाण्यात भिजाय घालायचे अर्धा तास. त्यासाठी 2 कांदे घ्यायचे, एकदम बारीक चिरून घ्यायचे ते. 2 टोमॅटो घ्यायचे. टोमॅटो ओबडधोबड पातळ तरी चालते, कारण आपल्याला ते मिक्सरमध्ये बारीक करूनच घ्यायचे. हे भिजवलेले काजू मिक्सरमध्ये थोडीशी बारीक करून घ्यायचे. बारीक भाजीसाठी वापरणारे काजू तेलामध्ये भाजून घ्यायचे. काजू थोडे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. कांदा भाजून झाला आहे, आता आपण बारीक केलेली काजूची ग्रेव्ही त्याच्यामध्ये टाकायची. त्याच्यामध्ये टाकायची 1 चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर. सगळं मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायची टोमॅटोची ग्रेव्ही, चवीपुरतं मीठ टाकायचे. मसाला मस्तपैकी भाजून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. जास्त पण नाही घालायचं, कारण काजूची भाजी घट्टच असते, त्यामुळं थोडंसं पाणी घालायचं. हलवून घ्यायचं व्यवस्थित. हा मसाला आता छानपैकी मिक्स झालेला आहे. आता त्यामध्ये टाकून घ्यायचे भाजलेले काजू. आणि आता तयार झालेले आहे खाण्यासाठी काजूची मस्त भाजी. कुणाकुणाला आवडते काजूची भाजी?